बाप मुलाच्या नात्यातले विविध पैलू असं या चित्रपटात आम्हाला जाणवते ट्रेलरमधनं जे बघतोय आम्ही. तुम्ही आणि मल्हार दादा म्हणजे तुमचा काय पुढाकार असतो या नात्यामध्ये? मल्हार आहे म्हणजे त्याचंही नॉलेज आणि
काही नाही, मल्हार माझा मित्र, हा माझा मुलगा दुसरा प्रसाद. तर काही नाही, नाता मस्त नाती आहेत, आम्ही अगदी बरोबरीने असतो. जिथे चुकतायत असं वाटल्यानंतर कान धरायचा, मुस्कटीत मारण्याची वेळ येत नाही आणि कानही धरायची वेळ येत नाही. समजतात, फार हुशार मुलं आहेत खूप. प्रसाद तर आता माझं सगळंच काय ठरवायचं, मी काय खायचं इथपासून तोच ठरवतो. तर त्यामुळे मस्त आहे, छान आहे. आणि आमचं आता नामचं काम सुरू झाल्यापासून मल्हारला वेळच नाही आहे. त्याला फक्त नाम म्हणजे बापासाठी त्याला कमी आहे. बाबा आता परवा मी त्याच्यासाठी तो गेला, मला माहिती नव्हतं. मी आता काहीतरी आता हळदीचं, आता हळद काढायला आली आहे, तर हळदीच्या पानामध्ये मच्छी घ्यायची आणि मग त्याच्या खाली तो सगळा मसाला, त्याच्यावरती तुकडी ठेवायची, पुन्हा वरून लावायचं, मग ते हळदीचं पान बंद करायचं त्याचं, आणि निखाऱ्यावर नुसतं थोडंसं असे आच द्यायची. अरे इतकं सुंदर लागतं. त्याला म्हटलं बोलव जेवायला लगेच. तो म्हटलं नाही, तो ऑफिसला गेला ना आमच्या. तो म्हटलं अरे सांगितलंच नाही. तर नाही बाबा आराम करत असेल म्हणून मी. आणि शेतावर फारच मजा येते. आणि बस शेतावरचा त्या भिंतीपासून या इथपर्यंत असा हॉल आहे, म्हणजे 50 फूट बाय 50 फूटचा हॉल आहे घराचा. म्हणजे हॉल म्हणजे म्हणायला तो आपल्या शहरी भाषेत हॉल, पण ते अशी एवढी जागा आहे.
तेवढी जागा.
मग इथे वर एक बेडरूम आहे, इथे काहीतरी 2 बेडरूम आहे, मोठं अंगण आहे. अंगण म्हणजे काय, 12 एकर तुमचं शेत म्हटल्यानंतर अंगणच अंगण. तर त्यामुळे गायी आहेत, कुत्री आहेत 5. तर तिकडचं जगणंच वेगळं आहे. तिथे गजर लावावा लागत नाही, सकाळी पक्षी उठवतात तुम्हाला. आता आपल्या इथे कशा भिंती आहेत, तर आमच्या तिथे डोंगर आहेत, भिंती नाही आहेत. घराला आमच्या डोंगर आहेत असं मी नेहमी म्हणतो. आता माझ्या नशिबानं मला तसं जगायला मिळतंय. तुला जर जगावं असं वाटलं तर तूही फक्त ते तुम्ही आयुष्य स्वीकारावं लागतं. या सगळ्या शहराच्या गजबजाटापासून तुम्हाला जर दूर राहणं पसंत असेल तर ठीक आहे, पण तुम्हाला याचीच जर आवड असेल, संध्याकाळ झाली की तर कुठेतरी संध्याकाळ नाईट लाईफ, तो ते माझं नाईट लाईफ म्हणजे आम्ही 9ला आमचं नाईट लाईफ झोपतो आम्ही.
पण तुमचे ते व्हिडिओ वगैरे बघतो ना, आम्हाला आकर्षित करतं. आम्हालाही वाटतं यावं नानांच्याकडे आणि
पण ते तुम्हाला तुम्ही पिकनिक म्हणून कराल, सहल म्हणून कराल, तुम्हाला कायमस्वरूपी ते आवडणं हे कितपत आवडेल माहिती नाही.
अगदी.
म्हणून मला हे स्वीकारावं लागतं. जसं प्रकाश आमटे एक लग्न झाल्यानंतर हेमल कशाला गेला, आता 40, 45, 50 वर्ष व्हायला आली झाली असतील, तो तिथेच आहे.
त्या हेमलकशाला जाऊन आदिवासींसाठी तो काम करत राहिला. ती आवड तुमच्यात असायला पाहिजे.
असणं गरजेचं.
मी प्रकाशला कधी कधी गमतीनं म्हणतोय, हॅ तू काय बाकीची लोकं हनीमूनला एक 10 दिवस जातात, तू 50 वर्ष गेलास.
<laughs>
<laughs> तू तिथेच त्याला त्यांची सुखदुःख तुला तुझी वाटली म्हणून तू तिथे राहायलाच रमलास आणि आता तो तिथलाच झाला आणि ते ते त्याचे आणि तो त्यांचा झाला आहे.